घे थोड्या. हे आजा खाल्ली होती नाही मका कधी?
मका कधी खाल्ली नव्हती रे मी. जागा नाही रे घ्यायला.
काय राव खायला, खावा खावा पोटभर आपली डाएट चालते चालते का बाहेर हाकलत नाही ते हातानं खाल्ले.
हातानं खाल्लं चालत्या. नेड बघ काय.
ती खायली की शेट माणूस आहे का ते काय फळात काय तर औषध पिलेलं लागते मला.
हम्म.
म्हणला हा लय भारी लागते म्हणला.
तापाचा औषध आहे तापाचा.
मी भरून आणल्यावर म्हणतोय सेम तसं लागते.
काय चव लागायला ना.
इतकी आणते ती काय मग फुकट फुकट मिळाले म्हणून काय किती बी आणता. त्यानं पूर्ण उचलून आणले. गावातल्यांना सांगायची गरज नाही एक आणतो. राजा इकडली बोल
आणि या मीटिंग मध्ये जाऊ.
रान बसले राजे देवर. अरे वायर आहे त्या का?
कॅमेरा खाली चला.
चल पळत येते कोणतरी येते.
जेवण क्वालिटी होतं, जेवणाला नावं ठेवत नाही.
ना सकाळ सकाळ पेरू खायचं असते.
फुटकाड फुटकाड शिंगोळ्या फुटकाड रे.
व्हिडिओ आहे. कुठं होता कुठं होता आपण पूर्ण नाव सांग.
आपण आता आलोय पोस्ट औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पोस्ट औंढी
मग पोस्ट ऑफिस आहे आजी गावात.
आणि पोस्ट आहे हलके म्हणजे
नाद करतोय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपल्या ब्लॉग मध्ये आहेत अजित पवार साहेब.
मला
बरं आपण कुठं होता?
आता आपण आलोय अं, बालाजी सरोवर, हॅशटॅग सोलापूर.
आलता आलता घरी.
ह्याच्या आधी चार वेळा येऊन गेलतो, पण गर्व केला नाही.
काय बोलतो? तर बाकी आता आम्ही बालाजी सरोवरमध्ये आलो. तुम्हाला दाखवतो बालाजी सरोवर कसा आहे. मी बी पहिल्यांदा बघालो, मी पण बघतो थोडं जेवढं जमत तेवढं दाखवतो. लगा लाकडावर चालालो अजित बालाजी सरोवरमध्ये. येऊ अरे असला स्विमिंग पूल पवाच ना त्यांना म्हण की हे कसं काय कमर एवढं असणार लागा.
तर गुडघ्यावर पाणी आहे, गुडघ्यावर पाणी आहे, गुडघ्यावर पाणी.
येऊ हा मला बोलू द्या आधी. तर आम्ही आलो इथं आता बालाजी सरोवर. ही टॉप टेरिस वरचा वरचा बी ना ही ऑल जमीन वाटायले ही बी वर नाही, जमिनीवर थोडी आहो.
फोटो काढतो.
तिसऱ्या मजल्यावर कशी हवा काढचीला फोटो परत काय खरं तुला भेटा सुदर्शी. वैभवच्या बड्डेला बालाजी सरोवरला यायचं असं वैभव तुलाही बोलवतो यार जेवण फिवण आणि बालाजी सरोवर ते दोन रूम बुक करायचे. वैभव मावशीला मस्का लावायला गेलाय, पण मावशी असल्या वैभव कितीतरी येते ती इथं. आणि कुठल्या रे?
त्या आरशात दिसते सर्व मावशी.
तुला बी दिसते की मोबाईल माझ्या. मस्त आहे बरं का, पण पाणी घाण होतं स्विमिंग पूलचं. पाणी घाण आहे. एवढं पैसे घेतले फाईव्ह स्टार म्हणजे स्वच्छ असायला पाहिजे.
आमच्या हिरीत छान आहे. किती छान आमच्या हिरीत.
चला कॉफी पिऊ. स्पा आज आता मसाज घेते, मसाज घेते आज. चल हाना हानी द्या दहा रुपयाला एक पोकळ. हे आज आवडेल ना आपला कॅमेरा नाही असा आहे.
दहा कसं पन्नास एक पोरटे पन्नास लय घ्या.
चले बाबा मॅडमला राखान बघाले.
तर आता आम्ही चाललोय, आता फोटो काढायला
तर अशा तऱ्हेने आजी दादाने लिफ्ट मागवल्या. पलीकडचे बी दाब की, पलीकडचे दाब.
चाललोय दुसऱ्या अं, असल्या असल्या गाडीनं चाललोय.
हे टॉपला जायचं आहे, सलापावर जायचं, सलापावर.
चला टॉपला जाऊ.
हे अरे ह्याच्यात मस्त दिसती लागा.
तर सहा नंबर आहे टॉप.
हे
किती झालं? आहे इथं आलो फिरून.
हे आजी दादाने एक काळा खाल्ली बेकाराना.
कोणाला माहित नाही पण
काय विषय झाला वैभव सांग, आपण लिफ्ट हल्ली होती की रे.
आली होती रे. अरे इथं नाही हल्ली, कुठे तर गेले. मी आता चाललोय मला
कुठेतरी आली हा नाही रे पण
ग्राउंडला जा बाबा.
वर गेली ती पुन्हा. अरे कुठं तर मीच मी हा- हल्ली बस, पण कुठं तर आली ती बस.
बस तिथं जायचं
एक ग्राउंडला जायचं. या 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 खाली चाललोय खाली.
खाली चल, अजून इथं जाणार आहे.
हा इथं झालो फिरून, कुठं चाललोय कळलं ना आम्हाला. दाबा ग्राउंड आता.
आपल्याला जायचं कुठं आहे? वर वर जाऊ वर.
आपल्याला जायचं आहे बसचा लास्ट स्टॉप.
सव्वा
लास्ट, पण तिथं लागते कार्ड, तिथं
काय
नाही रे, आता उघडलेलं कुठं तर दुसरीकडे उघडलं होतं.
लागते तिकीट. कुठं गेलो?
ह्याच्या वरच्या माझ्या
अरे सगळं सेमच दिसायलंय. बाहेर जाऊन बघ की मस्त.
गाडी भारी दिसली पण एक.
हा नाही.
हा
आपण आता वरनं खाली आला. ही जरा लयच भारी भारी वाटाले इकडे. मी काय म्हणतोय ऐक की, लग्न चालू आहे ते म्हणजे जेवण असेल की
चल बघून येऊ.
कधी
कुठे
लई इज्जत खातीत रे बाबा.
कोण ओळखत आपल्याला?
नको बाबा, मला माहित तुझ्या तुझा बाबा.
कपडे चांगले.
तुझ्या तुझा म्हणजे आला कशाला?
जेवण अच्छा जेवण चालू आहे.
हा बाहेर आपण वडापाव खाता पन्नास.
ऐक की, ऐ त्या पोराला बोलू आपण, या बारक्याला बोलवतो.
चल तू तू उठ माझ्यासोबत चल. ए, चल सुद्धा तू की जाऊन येऊ का बसणार इथे?
चला ह्यांना स्नॅप टाकू नुसतं. अरे म्हणा पण घेत नाही.
चल बाहेर जाऊन दालच्या खाऊन येऊ.
होय, काय करतो बघितलं तू बघ.
काय म्हणला?
मी काय म्हणतोय आतमध्ये कसलं बुफ बुफे बुफे
काय म्हणला तू? बाहेर जाऊन दालच्या खाऊन. तुला वाढवलं बरं होतो.
लगा. मी काय म्हणतोय बालाजी सरोवर लिहून असलं बोलून ये.
बघ की तर म्हणजे तुला म्हणलं होतं बरं काल आण बघ त्याला.
ह्यात असते ए पाडल बरं का ते.
ढकली फास्ट. शंक्या वय ब्याला.
अजित दादा पवार पहिल्यांदा. तू आलता ह्याच्या आधी?
फोटो काढतोय. नाही, दोन वेळा येऊन गेलो, दोन वेळा.
पहिल्यांदा लांब बाहेर नाही, आतमध्ये.
आत एक दोन वेळा येऊन गेलो मी.
काय तुला खेळ माहिती तिथली.
काय केलं ना?
<laughs>
कंपनी नाही, पर्सनली पर्सनली कुणाला घेऊन नाही चालतो.
पर्सनल आलं तर कोणाला तरी घेऊन आलं तर <laughs> बघायला आलं तर लग्नात आलता का कुणाच्या घुसला होता?
काय असं जेवायला ती वाजवायला
मस्त आहे बरं का व्ह्यू. हे इथे लय नाही म्हण खर्च, तीन हजार रुपयाला रूम आहे.
तिथं उतरणार मग आपण कुठं काय नाही आपलं आहे महिन्याला खर्च आहे तीन हजार.
लय नाही
त्याला का फक्त त्याला जा किती फक्त त्याला जा,
तीन हजार एक रूमची किंमत आणि आपल्या तेलाचा
फक्त त्याला जा आपल्या बाकीचं आमचं सांगायचं नाही अजून.
खर्च लय करतो आपण.
गर्व केला नाही.
गर्व केलं नाही.
फोटो काढ की चांगला काढू.
त्यांना सांग की लागा दोघं बसतो यायची फोटो काढायला.
काय सांगू त्यांना आता मी सांगू?
मग कोण सांगा? अजित दादा पवार.
ए सुधरे फोटो काढ की ठीक आहे बस.
आपल्याला काय म्हणाले ते? साधाच एरिया होता, साडेपाचशे फोटो काढून झाले तरी फोटोच काढायचा अजून. तर अजितचे फोटो काढून काढून अजितचं तोंड सुकले, कारण अजितचे फोटो काढले नाही तर कोणी.
आता कुठं झालं पण आता जेवायला कुठं कळ नाही.
हाय म्हणले,
लग्न लग्न लग्न
आता
हाय म्हणले.
येड्या लग्न
अपेक्षा राहिली आता जेवायची फक्त.
जेवायचं.
जेवणाचा फोटो काढायचा,
इंटरव्ह्यू तर राहिला कोणीकडे वैभवचा.
जेवताना अजून फोटो काढायचा.
तू वर कधी आला? कॉफी माझी कॉफी प्युअर आहे का माझं? जेन्युइन रिव्ह्यू पिऊ मस्त आहे इथं.
काय म्हणजे मला घेता
खरं खरं सांग, मस्त बालाजी सरोवरच्या लेवलची हाय.
एक नंबर.
आजी यार ह्याला काय कळते रे, चांगली आहे म्हणती. शेवटी आजाला जी पाहिजे होती ते आले जेवण.
काय आहे जेवण आहे ना, टमाटे फिमाटे आहे, कट काढून खायचं.
फायनली तर एवढं काय काय लय काय काय बरं का. त्यातले दोन तीन आयटम आणलं नाही तुम्ही. चार प्रकारचं पनीर, तीन प्रकारचं बटाटे बॉल, स्वीट कॉर्न, बरंच काय काय सूप आणि ही वाईनची बाटली. घे थोड्या. हे आजा खाल्ली होती नाही मका कधी?
हा मका कधी खाल्ली नव्हती रे मी. वर घेऊन गेला चला जागा नाही रे घ्यायला.
काय राव खायला, खावा खावा पोटभर आपली डाएट कॅलरी. काय म्हणलं?
हाताने खाल्लं चालत्या
चालते चालते का बाहेर हाकलत नाही ते हातानं खाल्ले ती खायली की शेट माणूस.
मॅडम काय हम्म
इकडं किती
बाकी आम्ही डेझर्ट खाल्ले, आईस्क्रीम खाल्ले. वैभवला भेटलं नाही पण चल चल धावतो, कारण कसं आहे कधी सवय नाही वैभवला, मला बी नाही म्हणा. फाईव्ह स्टारला यायची धावत धावत तो ती दोघं बघ पळू पळू कशी हावरी.
नाही, ते बघितलं नाही रे.
तर जरा बाजूला सुधऱ्या आज्या.
त्यात आहे.
मी याला काय म्हणलं, हे आहे का ते काय फळात काय तर औषध पिलेलं लागतंय मला
हम्म हम्म
हम्म ते तापाचा औषध आहे तापाचा.
म्हणलं. हा लय भारी लागते म्हणला.
हम्म.
मी भरून आणल्यावर म्हणतोय सेम तसं लागतंय. वय छान औषध पिलेलं लागते कडे राजा, खरंच आहे.
काही म्हणजे
सुधऱ्याला काय वाटतंय, सुधऱ्या बी तोंड वाकडा बघ की.
त्याच्या
लागा तुम्ही आप आपदा उठवता लागा तुम्ही.
ए ऍक्शन चांगलं नाही होत,
हे नाही रा, काय चव नाही.
कडू लागायला ना.
इतकी आणते ती काय मग फुकट फुकट मिळाले म्हणून काय किती बी आणता.
तुकडा आहे.
चाल चांगलं आहे पण त्या औषधाचा फ्लेवर येते.
हम्म काय करते मी औषध पिलं.
खा जा.
काय आणलं राजा?
ही वडापाव सारखा आहे.
<laughs> पण गोड आहे. खाऊन सांग बरं कसं आहे. लय भारी आहे.
अय, एक नंबर आहे भावा.
खरोखर सांग खायच्या आधी काय आहे.
हम्म तुझं नाही खरंच भारी क्वालिटी आहे.
जाऊ बरं एक.
नाही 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 ना, खरंच आहे बाबा.
<laughs> आपला प्लॅन आहे. स्नॅप महत्वाचा आहे, प्रायोरिटी. हायलाईटमध्ये ठेवायचा आहे. पाच सहा डिश राहिल्या पाहिजे हायलाईटमध्ये.
हम्म लय भारी आहे खरं.
दे थोडला चमचा कुठं गेला इथला?
हा तुला आणलं या.
चाकू चाकू न
माप नाही हे आता नाही.
हाय येड्या फाईव्ह स्टारमध्ये येऊन हाताने खात.
कुठं नाही रे. चार तुला थांब.
हा
खूप येतो.
बघ दाखव.
हे टोस्ट भिजू घातला पाकामध्ये. आपण भात कसं भिजू घालतो पाका म्हणजे काय रसमलाईमध्ये.
बाबा
मस्त मस्त हे बरं लागलं काय दोन्हीपेक्षा तर. दहा एकदा पाणी सोय मस्त आहे. ग्लास कसं चमकते बघ, निळं निळं पाणी. असं वाटतंय ब्लू वाईन घेतल्या काजूची. जेवण कसं जेवण कसं होतं हे दुसऱ्या जेवण कसं होतं? <laughs> चपाती तर खाल्ली बी नाही पण पोट भरलं. उद्या कसं काय काय होतं काम या सुधऱ्या. हा बोलो जुबा केशरी टाक हलवून हलवून असं असं
तुला वास भारी येते तुमच्या
असं वा अरे कडक वास येत नाही, असं नाकात घुसत नाही, सावकाश येते लय वेळ. त्यानं पूर्ण उचलून आणलंय. गावातल्यांना सांगायची गरज नाही कांदो. राजा इकडली बोल असं कर आता दोन बुट कर.
पलटण नाही जायचं बाबा.
या मीटिंग मध्ये जाऊ.
गावाकडचा आजी देऊन रान बसले आजी देऊन जा. किती इमल आहे?
पाचवी.
होय बालाजी सरोवरची प्रीमियम इमल. किती खाल्ले त्या. तर आता गपचिप गपचिप एकदम टॉपला चालला, जिथं आम्हाला कोणाला जाऊ दे नाही तर तरी बी आम्ही चाललो. आपलं कामच ती आहे हो. हा नाही रे जी नाही नाही जी करू जी करू नका म्हणते ती ती करायचं. बघू काय बालाजी सरोवर टॉपला काय रे इथं एमर्जन्सी एक्झिट. होय होय होय. आणि आम्ही चालत चालवायचं कारण काय माहित आहे? लिफ्ट लिफ्टला ती कार्ड लावल्याशिवाय वर जाता येत नाही, रूम बुक केल्याशिवाय वर जाता येत नाही. त्यामुळे आता पायऱ्या चढून चाललं. दमला आज एवढ्यातच. आज तुला आठवते आपण त्या आग्र्याच्या हॉटेलमध्ये भूताचा कालवा केलता पायऱ्यावर? सुधऱ्या हॉटेलवाला हाकलून लावायला होता आम्हाला रात्रीच निम्या रातची हॉटेलवालं.
हो, ते गोंधळ केलं.
आता म्हणणार राहू द्या पैसे. ही गावाकडचं नाही
किती खाली दिसतो लोका.
ग्राउंड फ्लोअर दिसते इथनं.
मोबाईल.
फाईव्ह स्टार. अरे काम काम चालू वाटतं रे. कुलूप असेल ह्याला आता. कुलूप आहे बघ की तू. का ग लय द लय दम भरला बरं का. उघडलं तर सरक सरक. अरे करंट फिरंट बसले. अरे वायर आहे त्या.
कॅमेरा खाली चला.
चल पळत येते कोणतरी येते. अजित दादा पवार. तर आपला निरोप समारंभ थोडक्यात सांग, कसं वाटलं जेवण?
कशाचा नाही समारंभ?
जेवण कसं वाटलं?
जेवण क्वालिटी जेवण.
आलो की हे वर जाऊन येऊ थांब.
खाली वर काय करताय?
चल आमच्या इथं आहे.
नाही नाही वर.
मग खाली चला बरं आता. गपचूप खाली चला.
अरे तिथे जाऊ आपण. अरे लिफ्टचं काय पालटाय नेमकं? हल्ली येऊन तरी वाटते तिथे जिथे.
आणि
मी काय म्हणतोय, जेवण कसं वाटलं तुला?
जेवण क्वालिटी होतं.
सगळा राडा झाला पण
पण सगळा राडा झाला.
जेवणाला नाव ठेवत
काय
यावंच लागते. नाही नाही,
जेवण क्वालिटी होतं, जेवणाला नावं ठेवत नाही.
यावंच लागते.
चपाती नव्हती रे पण.
चपाती होती पण तिला
पण तेल कमी होतं. तिला तेल नव्हतं.
इथं झालो पण अजून.
हा, आता लय झालं बासकी.
नाही
वैभव कवा
सारखं सारखं नसतं म्हणा आता इथे.
वैभव कुठं आहे का? हो मैदानावर लेकर. उद्या पंधरा ऑगस्टची तयारी. काय करायली झाडून? होय बोशेड चला जातो वय ब्या. इथे एक दिवशी फोटो काढायचे तर काही तीन चार कॉलेज आहेत त्यामुळे आजू डोल आला. चला बाकी आता
ढोल बरोबर ढोल बी आले ते.
ढोल काय नाही, ढोल बसल्या.
<laughs> बाकी आता जाऊ घरी.
हा.
आज लय भारी दिवस होता बरं का आजचा. आणि मेन मुद्दा, मी या दोघाला सांगितलं होतं एक दिवशी बालाजीला जेवण सांगणार आणि आज सांगितलं. कसं काय असं पण सांगितलं. माझ्यामुळं भेटलंय तुम्हाला फिरायला खायला.
म्हणजे मला नाही का मग ती मंडईगिरी मंडईगिरी कोणी सारखं राहिला ती गोष्ट पूर्ण.
नाही नाही बघ मनापासून दोन तीन झाले आपला आज बोकाच मैदान. बडीशेप आहे काय तर चुकीचं समज चाल
तू सांगायचंच होतं तर कशाला मग आम्हाला?
आणि ना नाही, ही पार्ट कट करतो.